नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 9 डिसेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत आणि कोणत्या देशादरम्यान एकुवेरिन 2025 हा सराव आयोजित केला जात आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि मालदीव या दोन देशादरम्यान एकुवेरिन 2025 हा सराव आयोजित केला जात आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 2026चा जो काही पहिला फिफा शांतता पुरस्कार, फर्स्ट फिफा पीस अवॉर्ड कोणाला देण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तो पीस अवॉर्ड नाही तर नाही, हा पीस अवॉर्ड यांना या ठिकाणी मिळालेला आहे. डोनाल्ड ट्रम्प हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. फिफाच्या नव्याने निर्माण झालेल्या शांतता पुरस्काराचा पहिला प्राप्तकर्ते या ठिकाणी ठरले डोनाल्ड ट्रम्प. 2026 विश्वचषक सोडतीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना पहिला फिफा शांतता पुरस्काराने प्रदान करण्यात आलेला आहे. फिफाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत जियानी इन्फॅन्टिनो यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पहिला फिफा शांतता पुरस्कार जो की 2026चा असणार आहे, जो की देण्यात आलेला आहे डोनाल्ड ट्रम्प यांना. ठीक आहे, प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन प्राप्त झालेले जे काही पुरस्कार आहेत वेगवेगळ्या व्यक्तींना त्यांच्या दिलेल्या योगदानाबद्दल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. 2025चा जो काही बुकर पुरस्कार आहे तो डेव्हिड जाले यांना देण्यात आला फ्लेश या कादंबरीसाठी. 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आहे तो बानू मुश्ताक यांना देण्यात आला हर्ट लॅम्पसाठी. 2025चा इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्कार हा देण्यात आला मिशेल बॅचेलेट यांना. मिस युनिव्हर्स 2025चं विजेतेपद फातिमा बॉश फर्नांडिस यांनी जिंकलं आहे. इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार 2025 नितीन कुशलप्पा MP यांना देण्यात आला आहे. राष्ट्रीय गोपाळ रत्न पुरस्कार 2025 मध्ये सर्वोत्तम दुग्ध उत्पादकमध्ये अव्वल आलेले आहेत Arvind Yashwant Patil. ISB research catalyst पुरस्कार देण्यात आला आहे अझीम प्रेमजी यांना. आणि 2026चा पहिला फिफा शांतता पुरस्काराने तात्या डोनाल्ड ट्रम्प यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. 2024-25 मध्ये भारतातील सर्वाधिक भेट दिलेल्या 10 स्मारकांमध्ये पहिल्या स्थानावरती काय आहे? तर लक्षात घ्या, तुम्हाला काय विचारलंय, पहिलं स्थान विचारलेलं आहे. गडबडीत काय करतं माणूस, वरील सर्व याला क्लिक करतं, असं नाही. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ताजमहल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 1 नंबर ताजमहल आहे, 2 नंबर कोणार्क सूर्य मंदिर आहे, 3 नंबर कुतुब मिनार आहे. एकूण पर्यटक होते जवळपास 7 लाखाच्या जवळपास, भारतीय पर्यटक होते 6.26 लाख आणि परदेशी पर्यटक होते जवळपास या ठिकाणी 0.65 लाख. ठीक आहे, याच्यामध्ये सर्वाधिक भेट दिलेल्या ASI स्मारकांमध्ये 1 नंबरला ताजमहल, 2 नंबरला सन टेम्पल जे की ओडिसामध्ये आहे, 3 नंबरला कुतुब मिनार दिल्ली, 4 नंबरला रेड फोर्ट दिल्ली, 5 नंबरला बीबी का मकबरा छत्रपती संभाजीनगर आणि 6 नंबरला एलोरा केव्ज. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत रेलोस करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? RELOS, रेलोस. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, R for RELOS, R for Russia असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर भारताने रेलोस करारावरती या ठिकाणी स्वाक्षरी केली आहे रशिया देशासोबत. रेलोसचा फुल फॉर्म काय? Reciprocal exchange of logistic support. या ठिकाणी लॉजिस्टिक सपोर्टचे परस्पर विनिमय असं मराठीमध्ये म्हणता येईल. हे का महत्त्वाचं आहे? तर या करारामुळे भारत आणि रशियाच्या सैन्यांना एकमेकांच्या हवाई अड्ड्यांचा, नौदल तळांचा आणि लॉजिस्टिक सुविधांचा वापर करता येईल, ज्यामुळे दोन्ही देशांच्या सैन्यांची कार्यक्षमता या ठिकाणी वाढेल, इफिशियन्सी या ठिकाणी वाढण्यासाठी मदत होईल. पर्याय क्रमांक बी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला आठवतंय आत्ताच आपले हे जे काही या ठिकाणी व्लादिमीर पुतीन आहेत ते भारतामध्ये 2 दिवसाच्या व्हिजिटमध्ये आले होते. त्या ठिकाणी भारत आणि रशियामध्ये वेगवेगळे करार झाले आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, जसं की सहकार्य आणि स्थलांतर करार झाला, तात्पुरत्या कामगार उपक्रमाचा करार झाला, आरोग्यसेवा वैद्यकीय शिक्षण करार झाला, अन्न सुरक्षा आणि मानक करार झाला, ध्रुवीय जहाजांसंदर्भात करार झाला, सागरी सहकार्य करार झाला आणि सोबत सोबत फर्टिलायझर्स म्हणजेच खतांसंदर्भात देखील करार झालेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2025 वर्षाची पृथ्वी शिखर परिषद म्हणजेच काय, अर्थ समिट, बरोबर, 2025चं कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गांधीनगर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता या ठिकाणी लक्षात द्या, बरेच जण मला मेसेज करत आहेत की सर ती जी काही पोलीस भरतीसाठी चालू घडामोडीची टेस्ट सिरीज सुरू केली होती ती आता आहे का? मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं आपण या ठिकाणी फक्त 650 विद्यार्थ्यांना ॲडमिशन देणार आहोत, बरोबर का नाही? तर ते ऑलरेडी आता संपलेलं आहे. तरी पण काही जणांची जर इच्छा असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. लक्षात घ्या, 96 730 58 600 या व्हॉट्सअप नंबरला एकदा हाय मेसेज टाका.
मला टेस्ट सिरीज पाहिजे आहे एवढा मेसेज टाका, आपण काहीतरी ॲडजस्ट करू. ठीक आहे, शक्यतो या ठिकाणी ॲडमिशन होणार नाही, मी ऑलरेडी 2-3 वेळेस सांगितलेलं होतं. ठीक आहे, काही हरकत नाही, प्रयत्न करू. मला फक्त हाय मला मेसेज टाका आणि टेस्ट सिरीज पाहिजे म्हणून मेसेज टाका. ठीक आहे, आणि हां अजून एक, ज्यांनी ज्यांनी घेतलेली आहे आता फक्त घेऊन बसू नका, त्याची या ठिकाणी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, बरोबर. एकदा चुकलं अजून प्रॅक्टिस करा, दोनदा चुकलं अजून प्रॅक्टिस करा, मॅक्झिमम मार्क्स घेण्याचे प्रयत्न करा. ठीक आहे, प्रश्न आहे पृथ्वी शिखर परिषदेबद्दल, जो की आयोजित करण्यात आलेली होती गांधीनगर या ठिकाणी. मग बाकीच्या ज्या काही समिट्स होतात, बाकीच्या ज्या काही परिषदा होत असतात त्या कोठे होणार आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. AI impact summit 2026 भारतामध्ये, विज्ञान शिखर परिषद 2025 न्यूयॉर्क शहर अमेरिका या ठिकाणी, 11वी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबईमध्ये, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन लद्दाखमध्ये, पहिले जागतिक मोठ्या मांजरींची परिषद भारतामध्ये, G20 शिखर परिषद दक्षिण आफ्रिकेमध्ये, COP31 हवामान शिखर परिषद 2026 मध्ये तुर्कीये या देशामध्ये, सुजलाम भारत शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये आणि पृथ्वी शिखर परिषद गांधीनगर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन महाअभिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मिलिंद साठे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या राज्याचे नवीन महाअधिवक्ता म्हणून यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे मग महाराष्ट्रातील बाकीचे जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या या ठिकाणी नियुक्ती असतात त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, यांना ॲडिशनल चार्ज देण्यात आला आहे गव्हर्नर पदाचा महाराष्ट्रामध्ये. हे ऑलरेडी गुजरात या राज्याचे सुद्धा राज्यपाल म्हणून कामकाज पाहत आहेत. मुख्य न्यायाधीश आहेत श्री चंद्रशेखर, निवडणूक आयुक्त आहेत दिनेश टी वाघमारे, मुख्य सचिव बनलेले आहेत राजेश अग्रवाल, महाअधिवक्ता आपण आत्ताच पाहिलं मिलिंद साठे, लोकायुक्त आहेत VM Kanade, राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत न्यायमूर्ती AM Badar, महिला हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त आहेत संजय पांडे आणि महाराष्ट्र लोकसेवाचे आयोगाचे अध्यक्ष आहेत रजनीश शेठ. या गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, डेव्हिस कप 2026 पात्रता सामन्यांचे यजमानपद अलीकडेच कोणाला मिळालेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर डेव्हिस कप 2026 पात्रता सामन्यांचे इलिजिबल जे काही मॅचेस होत असतात त्याचं यजमानपद या ठिकाणी बेंगलोरला देण्यात आलेलं आहे. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये काय करतात माहिती आहे का, डेव्हिस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर डेव्हिस कप हा टेनिस या खेळाशी संबंधित आहे. याला सुरुवात झाली होती खेळण्यासाठी 1900 मध्ये.
या ठिकाणी टोटल जर तुम्हाला असं विचारलं आतापर्यंत या ठिकाणी सर्वाधिक पदके कोणी जिंकले डेव्हिस कपचे, तर 32 पदके जिंकले आहेत, 32 या ठिकाणी चषक, 32 चॅम्पियनशिप जिंकले आहेत अमेरिकेने. आणि लेटेस्ट जे काही डेव्हिस कप झालेला आहे त्याच्यामध्ये चॅम्पियनशिप जिंकलेलं आहे इटली या देशाने, बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. भारत लाल किल्ल्यावर कितव्या युनेस्को अमूर्त, बरोबर, सांस्कृतिक वारसा समितीच्या सत्राचे आयोजन करणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 20व्या या ठिकाणी युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा समितीच्या सत्राचे आयोजन करणार आहे. कधी ते कधी? 8 ते 13 डिसेंबर दरम्यान. कुठे? तर साधी गोष्ट लाल किल्ला नवी दिल्ली या ठिकाणी. कितवी आवृत्ती आहे? 20वी आवृत्ती आहे. युनेस्कोच्या प्रतिनिधी यादीमध्ये भारताचे किती घटक आहेत? 15 घटक आहेत. आणि हे जे काही या ठिकाणी समिती आहे, बरोबर की नाही, ज्याचं आयोजन करण्यात येणार आहे लाल किल्ल्यावर, याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या. युनेस्कोच्या ICH यादीमध्ये नाव नोंदवण्यासाठी राज्य पक्षांनी सादर केलेल्या नामांकनांची तपासणी करणे एवढ्या उद्देशाने या ठिकाणी हे सत्र भरवण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, सिप्री 2024च्या जागतिक शस्त्रास्त्र उत्पादक कंपन्यांच्या यादीमध्ये कोणत्या भारतीय कंपनीने भारतासाठी सर्वोच्च स्थान मिळवलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए HAL हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. H for Hindustan, A for Aeronautics, L for Limited. HAL Hindustan Aeronautics Limited ही या ठिकाणी भारतासाठी सर्वोच्च स्थान मिळवलेलं कंपनी आहे. कशामध्ये? सिप्रीच्या 2024च्या जागतिक शस्त्रास्त्र उत्पादक कंपन्यांच्या यादीमध्ये. ग्लोबली 1 नंबरला कोण आहे मग? तर लॉकहीड मार्टिन कॉर्पोरेशन जी की अमेरिकेची आहे, ही या ठिकाणी टॉप 5 आर्म्स प्रोड्युसिंग कंपनीच्या यादीमध्ये अव्वल स्थानी आहे. आणि याच ठिकाणी रँकिंग ऑफ इंडियन डिफेन्स फर्मच्या मध्ये बघितलं तर ग्लोबली 44व्या क्रमांकावरती आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, 58 क्रमांकावरती आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि 91 क्रमांकावरती आहे मझगाव डॉक शिपबिल्डर लिमिटेड. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच या ठिकाणी भारतामध्ये 1 नंबरला हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, 2 नंबरला BEL आणि 3 नंबरला MDL Mazagon Dock Shipbuilders Limited. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणी फायटर एअरक्राफ्ट एस्केप सिस्टमची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर DRDO ने फायटर एअरक्राफ्ट एस्केप सिस्टमची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे. जाता जाता DRDO बद्दल आपण एकदा रिव्हिजन टाकून जाऊया. फुल फॉर्म आहे Defence Research and Development Organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री आहे DRDO साठी संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी 9 डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून आपण साजरा करतो. कधी? 9 डिसेंबरला. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबरला विजय दिवस. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबरला किसान दिवस. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. भारतातील नागरी विमान वाहतूक क्षेत्राचं जे काही रेग्युलेटर आहे, नियमन आहे, ती कोणती संस्था करते? तर 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, DGCA. तुम्ही म्हणताल सर DGCAचं फुल फॉर्म काय आहे? तर लिहून घ्या, Directorate General of Civil Aviation, मराठीमध्ये म्हणता येईल नागरी विमान वाहतूक महासंचालनालय. या ठिकाणी वर्तमानमधील याचे महासंचालक आहेत फैज अहमद किडवाई. या ठिकाणी हा प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर सध्या इंडिगोमध्ये थोडेसे प्रॉब्लेम्स चालू आहेत. इंडिगो एअरलाइन्समध्ये सध्या नवीन पायलट ड्युटी टाइम लिमिटेशन या नियमामुळे मोठा गोंधळ या ठिकाणी सुरू आहे, ज्यामुळे हजारो उड्डाणे रद्द होत आहेत आणि सध्या लेट होत आहे. त्याच्यामुळे ही न्यूज चर्चेमध्ये आहे. इंडिगोने या नवीन नियमानुसार पायलट आणि क्रूचे नियोजन व्यवस्थित न केल्याने ही समस्या निर्माण झाली असून DGCAने कंपनीला नोटीस पाठवलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ही जी काही रेग्युलेटर आहे DGCA हे चर्चेमध्ये आहे. शेवटचा प्रश्न, RBIने कोणत्या भारतीय बँकांना भारतातील सर्वात सुरक्षित बँका, सेफेस्ट बँक इन इंडिया असं या ठिकाणी दर्जा दिलेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक सी म्हणजेच पर्याय क्रमांक डी, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. HDFC bank, ICICI bank आणि SBI bank या तीनही बँकेंना या ठिकाणी RBIने भारतातील सर्वात सुरक्षित बँकेचा दर्जा दिलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याच्या विधानसभेने सर्व धर्मांसाठी बहुपत्नीत्वावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केलेले आहे?
तमिळनाडू, आसाम, गुजरात की महाराष्ट्र? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.